नमस्कार मित्रांनो मित्रांनो अठ्ठावीस तारखेला म्हणजेच येत्या दोन दिवसात तुमच्या खात्यामध्ये एकाच दिवशी एका क्लिकवर सहा हजार रुपये जमा होणार आहेत. हो मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्याच्या भारी गावातून पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते एकदाच सहा हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याचा प्रत्यक्ष प्रूफ सुद्धा दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेतून चार महिन्यांनी एकदाच प्रत्येकी दोन हजार रुपयांची अर्थात वार्षिक सहा हजार रुपयांची मदत करण्यात येते. त्यानुसार या योजनेचा सोळावा हप्ता राज्यातील सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील भारी गावातून बुधवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी हा हप्ता दिला जाणार आहे आणि या हप्त्याच्या माध्यमातून एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. तसेच मित्रांनो, इथं बघा, राज्याच्या नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचेही सुमारे अडतीस कोटीचेही यावेळेस वितरण होणार आहे. केंद्र सरकारतर्फे फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अर्थात पी एम किसान योजना राबवली जात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे पहा, या योजनेचे डिसेंबर ते मार्च या कालावधीतील सोळावा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी यवतमाळ जिल्ह्यातील भारी गावातून एका समारंभातून वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसरा व तिसऱ्या हप्त्याचाही एकत्रित लाभही प्रधानमंत्री यांच्या हस्ते वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा एकत्रित हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, त्या दिवशी कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा होणार आहेत ते पहा. पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी एक हजार नऊशे चौऱ्याण्णव कोटी शेहेचाळीस लाख रुपयांचा लाभ राज्यातील भूमी अभिलेख नोंद अद्ययावत केलेल्या, बँक खाते आधार संलग्न केलेल्या व ई केवायसी पूर्ण केलेल्या एकूण सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना थेट सहा हजार रुपये दिले जाणार आहेत. आणि मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला तिन्ही हप्ते का दिले जाणार आहेत ते पहा. केंद्र सरकारने अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस देशभर पी एम किसान उत्सव दिन म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत. तर त्यामुळे मित्रांनो, त्या दिवशी तिन्ही हप्ते वितरित केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एमचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता एकदाच वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.